नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यात पालकमंत्री पदावरून राजकारणाला वेग आला आहे. राज्यातील पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली असली तरी आजच्या प्रजासत्ताक दिनानंतर राज्यातील महायुती सरकारच्या पालकमंत्री पदाची पालकमंत्र्यांची पुनर्रचना होण्याची शक्यता आहे. पालकमंत्री पद वाटपावरून महायुतीत मोठ्या प्रमाणात मतभेद असल्याची माहिती समोर येत आहे. पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली होती. रायगडचे पालकमंत्री अदिती तटकरे आणि नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन होते. तसेच पालकमंत्री पदावरून महायुतीत शिंदे गटाची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराजी असल्याची चर्चा आहे. देवेंद्र फडणवीस सरकारने राज्यातील सर्वच जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी एकोणावीस जानेवारीला जाहीर केली आहे. या यादीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे दोन दोन जिल्ह्याचे पालकमंत्री पद सोपवण्यात आले आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नक्षलग्रस्त गडचिरोली या जिल्ह्याचे पालकमंत्री असणार आहेत. दरम्यान पालकमंत्री पदासाठी असणाऱ्या चढाओढीत अनेक मंत्र्यांना वगळण्यात आल्याने महायुतीत नाराजी असल्याची चर्चा आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस प्रजासत्ताक दिनानंतर मोठा निर्णय घेणार असून रायगड आणि नाशिक, वाशिमसाठी पालकमंत्री बदलण्याची शक्यता असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दादा भुसे, धनंजय मुंडे आणि भरत गोगावले या तीन कॅबिनेट मंत्र्यांना कोणत्याही जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आले नाही. यामुळेही महायुतीतील वाद वाढले असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावर तोडगा काढणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर वाशिमच्या पालकमंत्री पदाबाबतही बदल होण्याची चिन्ह आहेत. वाशिमचे पालकमंत्रीपद पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना हटवून त्यांच्या जागी राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यात बंजारा समाजासाठी महत्त्वाचे ठिकाण असलेले पोहरदेवी पोहरादेवी हे तीर्थस्थळ आहे. या पार्श्वभूमीवर बंजारा समाजाच्या इंद्रनील नाईक यांना पालकमंत्रीपद देऊन महायुती सरकार बंजारा कार्ड खेळणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. हसन मुश्रीफ यांना वाशिमच्या पालकमंत्री पदावरून हटवले गेल्यास त्यांची वर्णी कोणत्या जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी लागेल याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता आहेच. राज्यातील महायुती सरकारमध्ये पालकमंत्रीपद वाटपावरून वाढलेले मतभेद आणि होणाऱ्या बदलांमुळे राजकीय समीकरणं कशी बदलेल याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.